विविध मागण्यांसंदर्भात वीज वितरण कंपनीच्या कर्मचारीचे धरणे आंदोलन. राज्यातील वीज कंपन्यांमधील खाजगीकरण, पेन्शन योजना लागू करणे आणि इतर प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी, अभियंता आणि अधिकारी कृती समिती सातत्याने शासनाशी संवाद साधत आहे. मात्र शासनाने दिलेल्या आश्वासनानंतरही प्रशासनाकडून खाजगीकरणाची प्रक्रिया सुरूच ठेवल्याचा आरोप समितीकडून करण्यात आला आहे. यामुळे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचा संप पुकारला. कृती समितीने इशारा दिला आहे की शासनाने मागण्या मान्य केल्या नाही तर पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल.
आज दिनांक नऊ नऊ ऑक्टोबर रोजी कृती समितीने पुकारलेल्या संपामध्ये आमचे प्रमुख विषय प्रमुख विषय आहेत की खा खाजगीकरणाच्या विरोधात, दुसरं रिस्ट्रक्चरिंग, जो हा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. रिस्ट्रक्चरिंग रिस्ट्रक्चरिंगमध्ये आमच्या मॅनेजमेंटने कमी मॅनपॉवर कर्टलमेंटचा विषय ठेवलेला आहे. संघट कुठले कुठल्याही प्रकारच्या संघटनेला याच्यात इन्व्हॉल्व न करता परस्पररित्या आपल्या स्व स्वमर्जीने रिस्ट्रक्चरिंग धोरण लागू केलेलं आहे आणि याच्यात याच्या याच्यात येऊन प्रशासनाचा खाजगीकरणाकडे घेऊन जाण्याचा कट हा कट कारस्थान प्रशासनाकडनं रचलं जात आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व युनियनचे पदाधिकारी आणि युनियनचे आमचे सर्व सभासद यांनी मिळून खाजगीकरणाला विरोध आणि रिस्ट्रक्चरिंगला मॅनेजमेंटच्या हट्ट हट्टहासाचा जो रिस्ट्रक्चरिंग आहे त्याला विरोध करण्यासाठी आम्ही सर्व कृती समितीचे लोक एकत्र येऊन तीन दिवसाचा लाक्षणिक संप पुकारलेला आहे.